सोलापुरातील आरपात नगरातील गोविंद कुटुंबियाने घराच्या छतावर एक हजार लिटर पाण्याची टाकी ठेवली होती. चोवीस जून रोजी ती टाकी शेजारील कुटुंबाच्या पत्र्यावर कोसळली आणि त्यात घरातील वीस वर्षीय विवाहितेचा मृत्यू झाला. यात त्या विवाहितेच्या कुटुंबियांनी फिर्याद द्यायला नकार दिल्याने पोलिसांनी स्वतः चौकशीअंती अर्चना बालाजी गोविंद, राहणार Arpat Nagar, Akkalkot, M I D C परिसर, सोलापूर या महिलेवर गुन्हा दाखल केला आहे. आरपात नगरातील अर्चना गोविंद या महिलेने तिच्या राहत्या घराच्या छतावर पाण्यासाठी एक हजार लिटरची टाकी ठेवली होती. त्यासाठी लोखंडी स्टँड तयार केले होते, पण बाजूनी त्या टाकीला कोणताही आधार नव्हता. टाकी खाली पडू नये यासाठी चारही बाजूला संरक्षित लोखंडी अँगल लावलेले नव्हते. दुसरीकडे एक हजार लिटरची टाकी बसेल या क्षमतेचे ते लोखंडी स्टँड नव्हते. चोवीस जून रोजी रात्री नऊच्या सुमारास अचानक ती टाकी खाली पडली. अर्चना गोविंद यांच्या घराशेजारील व्यंकटेश आडम यांच्या घरावर ती टाकी पडली. आडम यांच्या घराचा पत्रा फाटून घरातील गायत्री आडम वय वीस यांच्या अंगावर टाकी पडली. त्यात गंभीर जखमी झालेल्या गायत्रीला तातडीने रुग्णालयात नेले, पण उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी पोलिसात फिर्याद देण्यासाठी आडम यांच्या कुटुंबातील कोणीच पुढे आले नव्हते. त्यामुळे एम I D C पोलिसांनी या घटनेची संपूर्ण चौकशी करून शनिवारी अर्चना गोविंद यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. अटक होणार की नोटीस देणार? अर्चना गोविंद यांच्या घरावरील पाण्याची टाकी पडून शेजारील गायत्री आडम या नवविवाहितेचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला आहे. पण जीवे मारण्याचा हेतू नसणे, मयत विवाहितेच्या कुटुंबियांकडून फिर्याद देण्यास नकार या पार्श्वभूमीवर गुन्हा दाखल झालेल्या महिलेस अटक होणार की नोटीस देऊन सोडले जाणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.